नाद करती काय, यायलाच लागतंय अशा प्रकारच्या रील्स तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम फीडवर नक्कीच पाहिल्या असतील. या सोशल मीडियावरती फेमस असलेले हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी मराठा आंदोलकांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. नागेश मडके यांनी ट्रक भरून बिस्लरी, पाण्याच्या बॉटल्स व केळी व इत्यादी सामान मुंबईच्या दिशेने पाठवले आहेत. या संदर्भातील व्हिडिओ समोर आला असून या व्हिडिओमध्ये ते नेमकं काय म्हणतायत ते तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पहा.
नमस्कार मित्रांनो, मी hotel bhagyashree सर्वे सर्वा आपले धाराशिव मधनं डायरेक्ट आपण हत्ती घेऊन मराठा बांधवासाठी डायरेक्ट मुंबईच्या दिशेने निघायला लागला. डायरेक्ट हत्ती भरून घेऊन बिस्लरीचा आणि आमच्या भावाला फोन लावला लावल्या डायरेक्ट गोडाऊन उघडून डायरेक्ट बिस्लरी अं, हत्तीच भरायला लावला आपण. त्याच्यामुळं तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी येऊ. दादा, जवळ आपल्याला मराठा आरक्षण भेटत नाही तोवर तुम्ही तिथून उठणार का? जितकं का आपल्याला कमी पडन तितकं आम्ही आणून द्यायला तयार आहोत. लाख मराठा, कोट मराठा, जय महाराष्ट्र. मगाशी आपण बिस्लेरीचा हत्ती भरताना बघितला तर आपण हजार बॉक्स तर मगाशी बिस्लेरी भरलेलीच आहे. आता डायरेक्ट नऊशे डझन केळं भरायला लागलो अजून आपण. किती? नऊशे डझन मुंबईसाठी खास आपले मराठी बांधव तिथं उपाशी मरू नये म्हणून डायरेक्ट नऊशे डझन केळी भरायला लागलो अजून. तुम्ही लढत राहा, तुम्हाला जे कमी पडतंय ते आम्ही भागवत राहू. जवळ मराठाला आरक्षण भेटत नाही आपल्याला तोवर तुम्ही मुंबई सोडायची नाही. तुम्हाला जी लागतंय ते आम्ही पुरतो. ह्याचा पुन्हा अजून किडो भरताना अजून. जय महाराष्ट्र. लाख मराठा, कोट मराठा. वा. तुम्हाला तर माहिती आहे, आपण नऊ वाजल्यापासून आपलं आयुष्य भरतो खास आपल्या मराठा बांधवासाठी, कारण तिथं पाण्याचा तुटवडा, जेवणाचा तुटवडा उठलेला आहे. त्यासाठी आपण खास अडीचशे किलो फरसाण, चारशे डझन बिस्किट मुंबईच्या दिशेनं घेऊन यायला लागलो. आपण डायरेक्ट आयुष्य भरून जेवण पाणी घेऊन यायला लागलो. आपल्याकडून जितकं होतं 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 तेवढं घेऊन यायला लागलो. त्यासाठी सगळ्या मराठा बांधवाला आपली एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही तिथं लढत राहा, थकू नका. आम्ही तुमच्या पाठीशी आहे. जे कमी पडतंय ते आम्ही घेऊन यायच लागलो. धन्यवाद. Hotel bhagyashree. नमस्कार बांधवांनो, तुमच्यासाठी hotel bhagyashree आम्ही सर्वे सर्व हत्ती घेऊन माझ्या मराठी बांधवासाठी डायरेक्ट हत्ती भरून घेऊन यायला लागलोय. कशा कशाचा? बिस्लरी, केळे, फरसाण आणि बिस्किट हे घेऊन डायरेक्ट हत्ती तुमचा भाऊ घेऊनच यायला लागलाय. आपल्या मराठी बांधवाला तिथं काहीच कमी पडणार म्हणून मी डायरेक्ट मुंबईच्या दिशेने आता निघालेलो आहे. नमस्कार. लाख मराठा, कोट मराठा, hotel bhagyashree.